सगळ्यांना कशा आहात सगळे? शुभ सकाळ. चला तर, नाही तर मम्मीचं चाललं भाकरी. इकडचं लय थंड वातावरण झालंय, लय थंड हवा सुटली, असं वाटतंय घरात झोपावं की नाही तर.
झोपा वाटते
<laughs> हो
झोपावंच वाटते.
हो, काय तर.
भाकरी भाजते तर भाकरी भाजायला सांगितले तुला. बघ भाजली का?
हम्म.
हं?
हो भाजते.
बघ बरं उलत तर उलताना तसं नाही ठेवायचं, पोळतं उलताना मग हातात धरलं की.
हम्म, काय नाही तर मम्मीच्या चालल्यात भाकरी. काय म्हणती?
एकाच बाजूने उलताना हे करून नाही करायचं, चारी बाजूने फिरवायचं आणि मग भाकरी उचलायची. हा फिरव.
हां, कॅमेरा हे धरता येणार.
हा भाजली का भाकरी?
हो भाज <laughs> भाजती या.
दाखव भाजली का? दाखव. नाही भाजली कडनी लगेच नाही का? हे असं दिसलं का नाही अशी टाकायची, भाजून द्यायची परत.
हम्म. हो. हम्म. ओके.
ओके काय?
हम्म.
हं मस्तपैकी वांग्याची भाजी केली आहे.
काय
अनुष्काला वांग्याची भाजी पण शिकवली आहे. छान अशी शिजते वांग. थोडासा लसूण, खोबरं, धना पावडर, घरकुल, परत आपला गोडा मसाला, आपला काळा मसाला, जिरी, मोहरी, हळद, तेल असं सगळं मसाला बनवून घेतला मिक्सरमध्ये सगळं टाकून, थोडा शेंगदाण्याचं कूट आणि हे असं वांग बनवले.
गोडा
खरं वांग करायचं होतं, त्यांना लय आवडतं, पण ते सकाळ सकाळ कामावरती गेलेत त्याच्या.
आम्ही नुसतं खाल्लं.
तुला आवडतं का?
हो लय आवडतं.
होय बरं करते. अजून आहे तर वांगी एक किलो आणल्यात पप्पांनी एकदाच. हं आता ही भाजली भाकरी अशी कसं केलंय उलातली नाही ती नीट, कुत्र्याने वडल्यागत केली हवा.
हम्म. अगं ये ग बस की, कशाला लांब घेते तुला.
<laughs>
हम्म.
नीट भाज व्यवस्थित.
हा, पुढची नीट बस.
चला तर बाहेरचं आमचं सगळं काम आवरलं या आणि आमचा चाललाय स्वयंपाक. स्वयंपाक जरा लेट केलाय आज आम्ही. सकाळी नाश्ता वगैरे केला होता, त्यांना जा चालले होते तर. आणि पाऊस पुन्हा चालू झालाय, पाऊस येतोय थोडा थोडा कसा झिमझिम. कुठं कुठं पाऊस आहे सांगा. आणि खूप छान असं वातावरण झालंय मस्त. कांदा भिजतात इतके बाहेर पण. गाडी त्यांनी घरीच ठेवली आहे त्यांची. ए इकडे ये, अगं ये इकडं. कसं चाललंय खेळायचं. कपडेही धुवून झाले तर इथं लय राडा झालाय हो का. गवत काढायला सांगितले, उद्यापासून काम चालू करायचे. तर आता असं घरातलं सगळं काम आवरलं की तिकडं जायचंय गवत काढायला. पॅकिंग करायची या, पॅकिंग करून कुरिअर टाकायचे तर इथं. पालती टाक, ती कशाला पकडले? हा टाक पालती. हां सुगरण <laughs> काय हम्म
हम्म, काय काय
भाकरी तसं भाकरीकडं हे करून थांबायची म्हणल्या भाकरी जळून जायची की.
हम्म, बोलतो का?
नको उलटू. थोडंसं असं असं करायचं, थोडंसं असं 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 दाबलं ना फुगते भाकरी. काय केलंय भाकरीचं काय माहिती नेमकं. भाकरी छान कडक झाली पण ही दिसतीये फुगली नाही. इधर कॅमेरा.
मोदीर.
पातळ झाली भाकरी. थप थपायला चांगले येतात ते तिला, भाजायला शिकवते.
हम्म.
बारक्या बारक्या छान करते भाकरी ती.
हम्म, आता मला भाजायला येत नाही म्हणले, मी जाते आता बाहेर.
काय तांदूळ आणि ते भिजायला टाका, आपण उद्या सकाळी हे करू उत्तप्पा किंवा इडली करू, काय बी करू.
<laughs> तपा. हम्म. इडली करूया तू चपात्या दिवशी. आपला कुकर कुठे पण?
कुकर आहे की आपला. हो का, भाकरी अशी भाजली आहे, करकर वाजते हो का, पण कडक झाली.
बरे मी करू. हम्म. काय नाही तर चला चला तुमच्या भाकरी आता हे बी भाजायची वय.
मग सगळ्याच भाजायच्या आणि एक भाजून कसं.
हम्म.
आता ही जर मोडली तोडली तर तुझं काय करणार आहे?
<laughs> हो, नाही तोडत मोडत.
कसं आहे सुट्टीवर शिकून घ्यायचं एक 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 एक.
आता संपली का सुट्टी? कशाची सुट्टी?
हम्म
गुरुवार सोमवारी तर शाळा भरणार आहे.
आलेलं चांगलं असतं, काम आलेलं चांगलं असतं अनुष्का.
हम्म.
हम्म
चांगलं असतं.
काय चांगलं असतं.
कामाला, सॉरी, कामाला चांगलं असतं.
डबा घासायचा म्हणून पीठ काय उरलं नाही अजून,
हम्म. सकाळी दळून आणले पप्पांनी.
सकाळी दळून आणलं. काय आता गाडी नाही त्याच्यामुळे त्यांना सांगावं लागतंय काम. चिडचिड चिडचिड करताय. एवढ्या सकाळचं गेलं पण तरी दळण आणून द्यायला लावलं <laughs> आणि मगच गेलं हे की नाही.
हम्म.
तरी एक दळण तिथंच ठेवून आले ते.
मग काय, हम्म, संध्याकाळी गेलतो आम्ही दोघं. संध्याकाळी आम्ही दोघं गेलतो. त्यांना म्हणलं सकाळी लवकर दळून द्या. मग आता गेलो म्हणलं काय.
असू द्यात तर कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि नक्की एक कमेंट करा.
हम्म. हम्म.
बाय सगळ्यांना आमच्या अनुष्का सुगरणीसाठी एक कमेंट करा.
हम्म.
हां हो काय,
हो ओके, बाय सगळ्यांना.
Bye bye.